नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं स्पॉटलाइट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण काल व्हिडिओ बनवला होता की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जे आहे ते पडण्यास सुरुवात झालेलं आहे आणि काल कार्यक्रम परवा दिवशी एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्या हस्ते जे आहे ते या अनुदानाचं वितरण करण्याचं पूजन ते जे आहे ते झालं होतं आणि त्यानंतर बऱ्याच जिल्ह्यामध्ये जे आहे ते अनुदान वितरण होण्यास सुरू झालेलं होतं. आता त्यानंतर बऱ्याच लोकांचे मेसेज आणि कमेंट आले की आमच्या जिल्ह्याला नाही झालं, आमच्या जिल्ह्याला नाही झालं. तर मित्रांनो बघू शकता, आत्ताच जसं की एक पाच दहा मिनिटापूर्वीचा अपडेट आहे की आपल्या उस्मानाबाद दहा म्हणजेच की धाराशिव जिल्ह्याला जे आहे ते अनुदान जमा होत आहे आणि सुरू झालेलं आहे आत्तापासून, म्हणजे एक नऊ वाजल्यापासून पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सुद्धा लवकरच पैसे जे आहेत ते पडतील. तर त्यासाठी कसं चेक करायचं की आपल्याला पैसे कधी पडलेत का किंवा किती अमाऊंट जे आहे ते आपली पडणार आहे. त्यासाठी वेबसाईट आहे, वेबसाईटची लिंक मी खाली देईल. तिथं डिस्बर्समेंट स्टेटस या ऑप्शनला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, आपला आधार कार्ड टाकून घ्यायचं आहे. आपला आधार कार्ड टाकून घेतल्यानंतर बघू शकता इथं आपण आपला आधार कार्ड नंबर टाकलेला आहे. वेबसाईट जे आहे ते व्यवस्थित सुरू आहे. त्यानंतर आपण आपला कॅप्चा टाकूया. इथं कॅप्चा फिल केल्यानंतर आपण ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता वेबसाईट थोडी लोडवर चालत आहे तर आपण थांबायचं आहे. त्यानंतर गेट आधार ओ टी पी ऑप्शनला या ऑप्शनला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारचा मेसेज येईल की तुम्हाला ओ टी पी पाठवलेला गेलेला आहे आणि ओ टी पीचा मेसेज सुद्धा तुम्हाला येईल. मोबाईल नंबर लिंक असणं जे आहे ते आवश्यक आहे. बघू शकता ओ टी पी आलेला आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर गेट डेटा या ऑप्शनला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ओ टी पी सक्सेसफुल झालेला आहे. बघू शकता इथं आता हे शेतकऱ्याचं नाव आहे. माझंच हे आधार पोर्टल जे आहे ते माझं स्वतःचं आहे आणि मी स्वतः धाराशिव जिल्ह्यातला आहे. आत्ता इतक्याच एक दोन मिनिटापूर्वी जे आहे ते जे काही माझं क्षेत्र आहे ते सोयाबीनचं अनुदान जे आहे ते माझ्या बँक अकाउंटवरती जमा झालेलं आहे. बघू शकता ही जमीन आहे टोटल किती एकर आहे ते आणि यामध्ये कुठल्या आका आधार नंबरचे शेवटचे दोन आकडे दाखवलेले आहेत, त्यांचं ट्रान्झॅक्शन नंबरसुद्धा दाखवलेला आहे आणि डिस्बर्समेंट अमाऊंट म्हणजेच आठ हजार चारशे पन्नास रुपये जे आहेत ते माझ्या अकाउंटवरती जस्ट आता जमा झालेले आहेत. याची आपण प्रिंटसुद्धा करू शकता. अशा प्रकारे आपल्याला प्रिंट जे आहे ते मिळेल. आणि बघू शकता मित्रांनो, आता मी तुम्हाला त्याचबरोबर बँकेचा मेसेजसुद्धा दाखवतो. सेंट्रल बँक ऑफ इंडिया आठ वाजून बावन्न मिनिटांना माझ्या अकाउंटवरती आठ हजार चारशे पन्नास रुपये जे आहेत ते जमा झालेले आहेत. आता धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना जे आहे ते आज मध्यरात्रीपासून किंवा आजपासून उद्या सकाळपर्यंत सगळ्यांना पैसे येऊन जातील. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अजूनही पैसे आलेले नाही त्यांनी KYC करणं गरजेचं आहे. KYC कशी करायची, कुठं करायची यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, ते पाहून घ्या. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत, किती अनुदान आलंय, किती एकरला, त्याची माहिती जी आहे ती आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा शेतकरी आपले विविध प्रश्न जे आहे ते मांडत असतात. बघू शकता इथं मी अपडेट दिल्यानंतर कसं चेक करायचं यावरती सुद्धा या शेतकरी मित्रांना आपल्याला लगेच मेसेज केलेला आहे. तर हा व्हिडिओ मी त्याला लगेच तिथं फॉरवर्ड करेल. आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा व्हॉट्सअप ग्रुपला आपले जॉईन व्हा, त्याची लिंक जी आहे ती मी खाली देईल. तर आशा करतो की आपल्याला जे आहे ते समजलं असेल कशा प्रकारे आपल्याला चेक करायचं की आपलं अनुदान जे आहे ते किती जमा होणार आहे आणि कुठल्या बँकेत जमा होणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी जे आहे ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन व्हा आणि अशाच नवीन माहितीसाठी जे आहे ते आपल्या spotlight Marathi YouTube channel subscribe नक्की करा. मित्रांनो, या चॅनलवरती जे आहे ते वेळोवेळी असेच नवीन नवीन अपडेट येत असतात. धन्यवाद.